ताडदेव प्रकल्पाच्या घोटाळ्यामध्ये गृहनिर्माण मंत्र्यांना वाचवण्याच्या नादात आता मुख्यमंत्री वारंवार तोंडघशी पडत असल्याचं पुन्हा एकदा उघड झालंय. कारण प्रत्यक्षात प्रकल्पाचं काम मार्गी लागल्यानंतरही मुख्यमंत्र्यांनी या प्रकल्पाला स्थगिती दिल्याचा दावा मीडियासमोर केलाय. मात्र मीडियामध्ये बातमी आल्यानंतर प्रकल्पाला प्रत्यक्षात स्थगिती दिल्याचं उघड झालंय. त्यामुळे पारदर्शी कारभाराचा धिंडोरा पिटणारे मुख्यमंत्री मेहतांच्या प्रेमापायी मात्र तोंडघशी पडली आहेत. आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. आपल्या प्रतिनिधी Rashmi Puranik आता आपल्यासोबत आहेत. रश्मी, गृहनिर्माण मंत्र्यांना वाचवण्याच्या नादात मुख्यमंत्री पुन्हा एकदा तोंडघशी पडल्याचं दिसतंय, काय अधिक अपडेट्स?
नक्कीच अश्विन, आपल्याला जी डॉक्युमेंट्स मिळालेली आहे, ज्या फाईल होत्या, ज्या नोटिंग होत्या, सगळ्यात पहिला दावा मुख्यमंत्र्यांनी केला होता की स्थानिक रहिवाशांनीच असा ठराव मंजूर करून दिला होता की आम्हाला 269 चौरस मीटरच्या जागा नको आहे.
हो. हम्म. हो. हो.
परंतु ह्या संदर्भात जेव्हा गृहनिर्माणने SRAला विचारलं तेव्हा SRAने स्पष्ट म्हटलंय की 2009 मध्ये अशा पद्धतीचं प्रपोजल मंजूर होऊन आलेलं आहे.
हो. हो.
त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा जो दावा होता की स्थानिक रहिवाशांनी नाकारला होता अधिकचा FSI, ती बाब जी आहे ती आता खोटी उघडीस येते.
हम्म. हो. हो.
दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांनी असा दावा केला होता की हा संपूर्ण प्रकरण जेव्हा बाहेर आलं आणि मला कळलं की त्यामध्ये काही चुका झाल्या तेव्हा मी त्याला तत्काळ स्थगिती दिली.
हम्म.
परंतु जी पत्र व्यवहार झाले आहेत ते असं स्पष्ट दाखवत आहेत की साधारण 11 जुलैला जे आहे तो पहिला पत्रव्यवहार झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याही मध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की 13 जुलैला हे जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना SRAने पत्र लिहून कळवलेलं आहे की आम्ही जो हा प्रकल्पाला जी मान्यता दिली त्याला स्थगिती दिलेली आहे.
हम्म. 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 बर.
एक प्रश्न इथे उद्भवतो, जर तुम्ही त्या संपूर्ण प्रकल्पाला मान्यता दिलेली नाही, तो प्रकल्प रद्द केला, स्थगिती दिली आहे, तर मग बांधकाम व्यावसायिकाला पत्र देण्याचं काही कारणच उरत नाहीये.
हम्म. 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 हो. हो.
मग 13 जुलैला SRAने बांधकाम व्यावसायिकाला कळवलंच का?
हम्म.
जर बांधकाम व्यावसायिकाला तुम्ही कळवलं, ह्याचा अर्थ असा होता की बांधकाम व्यवसायाला आधी देखील कळण्यात आलं होतं की ह्या प्रकल्पाला मंजुरी मिळाली आहे.
हो. हम्म. हम्म.
ह्याचाच अर्थ असा होतो की त्या दोन्ही विधानांमध्ये मुख्यमंत्र्यांच्या तफावत आहे.
हम्म. हम्म.
जेव्हा ते म्हणतात की आम्ही स्थगिती दिली लगेच, जर स्थगिती दिली होती मग बांधकाम व्यावसायिकाला हे सांगण्याचं काहीच कारण नव्हतं की ह्या प्रकल्पाला आम्ही स्थगिती दिली आहे.
हम्म. हो.
त्यामुळे संपूर्ण जे मुख्यमंत्र्यांचं निवेदन आहे तेच कुठेतरी ह्यासमोर खोटं पडताना दिसत आहे.
हम्म.
कारण रहिवाशांनी अशा पद्धतीचा प्रस्ताव मंजूर केला होता हे स्वतः SRA सांगताय आणि SRAनेच जे पत्र आहे ते बांधकाम व्यावसायिकाला दिलं.
हम्म. हम्म.
त्यामुळे आपण पाहतोय की मीडियाचा दबाव आल्यानंतरच कारवाई व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि अजून देखील हा प्रश्न अनुपस्थितच आहे की कधी प्रकाश मेहता यांचा राजीनामा होणार आहे.
हम्म. हम्म.
दोन्ही सभागृहात ह्यामध्ये सकाळपासून गोंधळ झालेला आहे. प्रकाश मेहता राजीनामा कधी देणार?
हम्म.
अश्विन.
रश्मी, धन्यवाद या माहितीबद्दल. तर दरम्यान मुख्यमंत्र्यांचा दावा आणि प्रत्यक्ष परिस्थिती नेमकी काय आहे आपण बघूया. मुख्यमंत्र्यांचा दावा असा आहे की झोपडपट्टी धारक म्हणाले आम्हाला वाढवून FSI नको आहे, मात्र वस्तुस्थिती अशी आहे की 2009 मध्ये वाढीव FSIचा ठराव आल्याची SRAची माहिती आहे. ताडदेव SRA प्रकल्पाला स्थगिती देण्यात आली आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं होतं. मात्र 23 जून 2017ला प्रकल्पाला मान्यता दिल्याचं पत्र गृहनिर्माणने SRAला लिहिलं आहे. प्रकल्पाला स्थगिती दिल्यावर घोटाळा कसा होईल असं मुख्यमंत्र्यांनी सवाल विचारला. मात्र मीडियात बातमी आल्यावर 11 जुलै 2017ला स्थगितीचं पत्र देण्यात आलं.
मुख्यमंत्र्यांच्या दाव्यानुसार आधीच निर्णय स्थगित झाला होता, मग 11 जुलैला स्थगितीचं पत्र देण्याची का वेळ आली, ते पत्र का देण्यात आलं, हा प्रश्न या निमित्ताने समोर येतोय.